शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीन पिकाची पेरणी करायची आहे. सोयाबीन पिकाचं भरघोस एकरी 10 ते 15 आणि 20 क्विंटल उत्पादन काढायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला सोयाबीन पेरणी करतेवेळी करावे लागतंय खत व्यवस्थापन. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोयाबीन पिकाला अगदी स्वस्तात मस्त जबरदस्त आणि पुढे जाऊन भरघोस उत्पादन मिळवून देतील अशी 3 टप्प्यांमधली महत्त्वाची खत व्यवस्थापन सांगतोय. मग ही खत व्यवस्थापन आहे तरी कशी, तर मी तुम्हाला 3 खत व्यवस्थापन सांगणार आहे. त्यापैकी पहिलं तुम्हाला उपलब्ध होत नसेल दुसरं घेऊ शकता, दुसरं उपलब्ध होत नसेल तर तिसरं घेऊ शकता. मग ही खत व्यवस्थापन आहे तरी कोणती, घ्यायचं तरी कोणतं आणि या खतामुळे पुढे जाऊन सोयाबीन पिकाला होणारे जबरदस्त फायदे, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीन पेरणी करतेवेळी जे पहिलं महत्त्वाचं खत व्यवस्थापन तुम्हाला सांगतोय तर ते म्हणजे DAP म्हणजेच 1846 किंवा 14-35-14 एकरी एक बॅग यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला मायक्रोन्यूट्रंट अन्नद्रव्य, तर ते टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड प्रति एकरासाठी 25 किलो. ही दोन खतं एकत्र करायची आणि सोयाबीन सोबत पेरणी करणं गरजेचं आहे. याच्यानंतर तुम्हाला ही दोन्ही खतं उपलब्ध होत नसेल तर तुम्ही काय करू शकताय, 20-20-0-13 किंवा 10-26-26 यामध्ये आपल्याला पोटॅश 25 किलो याप्रमाणे घ्यायचं, तर यामध्ये परत एकदा आपल्याला मायक्रोन्यूट्रंट घ्यायचे. तुम्ही पुन्हा टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड घेऊ शकता प्रति एकरासाठी 25 किलो. आता तुम्हाला हेही खत उपलब्ध होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, सिंगल सुपर फॉस्फेट प्रति एकरासाठी 2 बॅग, यामध्ये पोटॅशची मात्रा घ्यायची MOP प्रति एकरासाठी 25 किलो, तर यामध्ये एखादं मायक्रोन्यूट्रंट घेऊ शकताय, पुन्हा तेच टाटा स्टीलचं ध्रुवी गोल्ड. आता मी तुम्हाला हे जे काही मायक्रोन्यूट्रंट सारखं सारखं सांगत असतोय तर तुमच्या भागामध्ये देखील वेगवेगळं असेल, हे देखील तुम्ही घेऊ शकता. पण NPK खतं ही मात्र आपल्याला आलटून पलटून मी सांगितल्यापैकीच घेणं गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही सोयाबीन पिकाला ही महत्त्वाची खत व्यवस्थापन करत असाल तर पुढे जाऊन तुम्हाला भरघोस असं उत्पादन वाढेल. आता ही जी काय मी तुम्हाला 3 टप्प्यांमधली खत व्यवस्थापन सांगितलेली आहेत, सुरुवातीच्याच काळातली, पण पेरणी करतेवेळी जर तुम्ही कोणतंही एक घेत असाल तर तुम्हाला फायदा कशा प्रकारे होणार आहे. सोयाबीन पिकाला फुटवा जास्त प्रमाण निघणार, जेवढा फुटवा असेल तेवढी फुलकळी आणि जेवढी फुलकळी असेल तेवढंच फुलकळीचं रूपांतर पुढे जाऊन फळधारणेमध्ये म्हणजे शेंगा भरणीमध्ये जास्त प्रमाणे होणार, शेंगा जास्त प्रमाणे लागणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीनची पेरणी करायची, खत व्यवस्थापन करायचे, कोणती नेमकी खतं देणं गरजेचं आहे, पेरणी करणं गरजेचं आहे, तर ही माहिती मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.